क्रीडा विश्वातून भारतासाठी एक आनंदाची बातमी. भारताचा दणदणीत विजय झालाय. दुसऱ्या कसोटी सामन्यामध्ये 336 धावांनी भारतानं विजयाला गवसणी घातली. बर्मिंघममध्ये भारताचा आतापर्यंतचा हा पहिला विजय आहे. भारताने इंग्लंडवर 336 धावांनी दणदणीत विजय मिळवलेला आहे. इंग्लंड विरुद्धचा हा दुसरा कसोटी सामना 336 धावांनी भारताने जिंकलाय. बर्मिंघममधला भारताचा हा पहिला पहिला विजय.
I will ask you.
नहीं वाले हैं भाई।
Your name?
My name is Rohan.
Rohan, क्या कहना चाहेंगे, इतनी बड़ी जीत हुई और पहली बार यहाँ पे मैच जीता है भारत.
नहीं, बहुत बड़ी बात है ऑब्वियसली मैं भारत के लिए, और बहुत मजा आया. बहुत ही अच्छी इनिंग शुभम गिल की, जिन्होंने पूरा मैच सेटअप करा, और उसके बाद आकाशदीप वंडरफुल बॉलिंग, और चाहे वेदर ने थोड़ा घबरा दिया, डरा दिया, बट उसके बावजूद हमने बिल्कुल मैच सही से पकड़ा और जीता.
जो सेटअप करके आउट किया है स्मिथ को, बहुत ही बढ़िया बॉलिंग आकाशदीप के द्वारा.
तो सीरीज में हम 1-1 से बराबरी हो गई है.
अब इसके बाद I think Lord's के बाद मैच है, उसमें मजा आएगा, देखते हैं क्या होता है. और ओवल में भी है, 1-1 की बराबरी है. शुभम गिल का पहला सीरीज है, अगर जीत जाएंगे तो डेफिनेटली एक प्लेटफॉर्म उनके लिए सेटअप हो जाएगा आगे के लिए, तो बहुत मजा आ सकता है.
आपले प्रतिनिधी सिद्धेश भंडारे फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. या सामन्यासंदर्भातले अधिकचे अपडेट्स त्यांच्याकडून घेऊया. सिद्धेश.
नक्कीच भारताने आज इथे विजय नोंदवलेला आहे आणि बर्मिंगममधील एजबस्टन या मैदानावर खेळल्या गेलेल्या या दुसऱ्या कसोटी सामन्यात भारतीय क्रिकेट संघाने इंग्लंडचा 336 धावांनी या ठिकाणी पराभव केला आहे. यासह 5 सामन्यांची मालिका एक इंग्लंडने जिंकली आणि एक आता आपण जिंकली, म्हणजे एक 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 बरोबर एक अशी आता ही मालिका झालेली आहे. 608 धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना इंग्लंडचा संघ सामन्याच्या शेवटच्या दिवशी 271 धावावर सर्वबाद झाला आणि इंग्लंडच्या भूमीवर धावांच्या बाबतीत भारताचा हा सर्वात मोठा विजय या ठिकाणी मानला जातो आणि मागील विक्रम 279 धावांनी विजयाचा होता. त्याचबरोबर 1986 मध्ये लीड्समध्ये भारताने जेव्हा ब्रिटिशच्या इतक्या फरकाने पराभूत केला होता. तसेच भारताने 58 वर्षात बर्मिंगममध्ये पहिला विजय मिळवला आहे आणि यापूर्वी सुद्धा येथे खेळल्या गेलेल्या 8 कसोटींपैकी 7 कसोटी भारताने गमावल्या होत्या आणि एक सामना अनिर्णित राहिला होता. तर या ठिकाणी आता म्हणू शकतो की भारताने दणदणीत विजय या ठिकाणी मिळवला आहे. या ठिकाणी भारताने इतिहास रचला आहे असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो.
बरं, धन्यवाद सिद्धेश या सगळ्या तपशिलांसाठी.